आज महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आरक्षणाचं संरक्षण, त्यांच्या हक्काचं संरक्षण व्हावं यासाठी प्राध्यापक Laxman Hake सर आणि वाघमारे साहेब हे दोघं गेल्या 9 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज सरकारच्या वतीनं माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब, माननीय मंत्री उदय सामंत साहेब, ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब हे उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आपल्यासोबत राज्याचे मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब हे आपल्याशी बोलतील, आंदोलनकर्त्याशी ते बोललेले आहेत.
आज उपोषणाचा 9वा दिवस. लक्ष्मणजी, नवनाथजी, थोडं त्यांची तब्येतही थोडी ढासळत चाललेली आहे आणि म्हणून 2-3 वेळा अतुलजी आले, मंत्री आले, सगळे प्रतिनिधी येऊन गेले, पण ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांच्या मागण्या आहेत त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी केलेली आहे. उदयजी या ठिकाणी आहेत, अतुलजी आहेत, या ठिकाणी आपलेच सहकारी आमदार या ठिकाणी आहेत. मार्ग निघाला पाहिजे. 9-10 दिवस उपोषण करायचं, शरीराला पीडा करून घ्यायची, काही पॅरामीटर्स असे आहेत की ते कमी जास्त होत चाललेले आहेत आणि म्हणून आम्हालाही त्यांच्या तब्येतीची काळजी आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री महोदय आहेत, शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी यांच्याशी आम्ही चर्चा केली, अजितदादांशी आम्ही फोनवर बोललो आणि त्यानंतर यातून मार्ग लवकर निघाला पाहिजे, हे उपोषण सुटलं पाहिजे या मताचे आम्ही सर्व आहोत. सरकारही आपल्या पाठीशी उभं आहे. आपल्याला कल्पना आहे, वारंवार CM DCM आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लागू देणार नाही, कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही. ही भूमिका आमची कायम आहे. दोन्ही समाज असतील, मराठा समाजाला असेल, ओबीसी समाजाला असेल, कोणावरही अन्याय करायचा नाही सरकारला, ज्याचा असेल त्याला ते द्यायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता उपोषण आपण हे सोडलं पाहिजे, सरकारशी चर्चा केली पाहिजे. पण लक्ष्मणराव आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, दोघंही आपले उपोषणकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि म्हणून म्हटलं मी काहीतरी मध्यम मार्ग निघाला पाहिजे.
आता किती दिवस असं बसायचं? आणि चर्चेअंती मला वाटतं कुठेही मार्ग निघत असतो, चर्चा केल्याशिवाय कुठेही मार्ग निघत नाही. आणि म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण आज एक आपलं 5-7 लोकांचं शिष्टमंडळ किंवा फार झालं तर उद्या मग त्या ठिकाणी mumbai ला जाऊन आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत, सगळे साधे सचिव आहेत, त्यांच्यासोबत आपण आपल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये चर्चा करू, त्या विषयावर सविस्तर बोलू आणि त्यातून मला खात्री आहे की नक्की 100% त्यातून मार्ग निघेल. आपल्याला जे अपेक्षित आहे ते उत्तरही त्यातून त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण हे शिष्टमंडळ आपणच ठरवावं, 5-7 लोक असतील, 10 लोक असतील, ते आपण त्यांची नावं द्यावीत, त्यांना mumbai ला त्या ठिकाणी आपण पाठवावं आणि सरकारशी शासनाची जर चर्चा झाली तर मला वाटतं एका चर्चेत होणार, दुसऱ्या चर्चेत होईल, पण लवकर आपल्याला यातून मार्ग काढावा लागेल. कारण इतके दिवस उपोषणाला बसणं हे मला वाटतं अजिबात योग्य नाही, अजिबात योग्य नाही आणि शरीराच्या दृष्टीने, तब्येतीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो पुन्हा दोन्ही जणांना, नवनाथ भाऊंना, लक्ष्मणजींना, की आपण या ठिकाणी शिष्टमंडळाची नावं आमच्यापर्यंत द्यावी आणि त्यातून आम्ही सर्व अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे आपल्याशी त्या ठिकाणी चर्चा करतील आणि निश्चित यातून आपल्याला अपेक्षित असलेला जो विषय आहे, जो प्रश्न आहे तो त्यातून सुटेल. पडळकर, आता याची नावं घ्या, पुढे सुरुवात करा ना कुठेतरी बोलायला. आता असं नुसतं करून होणार नाही आता.
नावं द्या, मग घेऊन जातो ना
हां, मांडू द्या आता काय बोला ना.
हो, मी सगळे भुजबळ साहेब आहेत, बाकी नाही, ते असतील, सगळेच असतील. हो, भुजबळ साहेबांशी बोलून आलो ना, ते येणारच ना साहेब.
नाही, काही प्रोटोकॉल याच्यामध्ये काही नाही. काय प्रोटोकॉल आहे?
हो, 100% माझा शब्द आहे.
तुम्ही सांगा की ठीक आहे, आम्ही एक शिष्टमंडळ पाठवतो, हां, आमच्या मागण्या मी त्यांना टाकलेल्या आहेत.
बस भुजबळ साहेबाला बोलायचं, माझा शब्द त्या बैठकीला भुजबळ साहेबाला बोलायचं.
शिष्टमंडळ त्या ठिकाणी ठीक आहे, त्यातून मार्ग निघाला पाहिजे, चर्चेतूनच मार्ग निघेल यामध्ये आम्ही ठाम आहोत.
मी सांग 100% तुमचं बस. आणि आताही निघायच्या वेळेस बोलणार होतो. मग काय आणलं तर आज घेऊन जातो, आज बरोबरच घेऊन जातो, आज त्याच वेळेस बैठक
तुम्ही हेच म्हणा की चर्चेतूनच मार्ग निघेल, याच्या विषयाची आमचं दुमत नाही.
उद्या परत घेऊन जाऊ आम्ही.
शिष्टमंडळ आज पाठवतो, उद्या पाठवतो, आम्ही 5-7 8 नावं देतो, ते सगळ्या अधिकाऱ्यांशी, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतील. ते काही ते ठीक आहे, ते नाही सांगितलं तरी चालते, फक्त आमच्या मागण्या आम्ही सांगितलेल्या आहेत.
मी maharashtraमध्ये आम्ही दोघेही उपोषणकर्त्याच्या बाजूने बोलतोय. आम्ही गेले 8-9 दिवस प्रसारमाध्यमांच्या द्वारे या maharashtra सरकारला किंवा संबंधित व्यवस्थेला ही माझी भूमिका आजपर्यंत मांडत आलोय. मी उद्या निवेदनामधले सगळे मुद्दे वाचून नाही दाखवणार किंवा बोलणार नाही, पण मी एकच दोनच प्रश्न मी थोडक्यात ब्रीफमध्ये बोलेन, कारण मंत्री महोदय आता बोललेले आहेत, त्यानंतर मी बोलतोय. माझं म्हणणं असं आहे की शासन म्हणते ओबीसी रिझर्वेशनला धक्का लागणार नाही आणि आंदोलनकर्ते म्हणतायत की ऑलरेडी आम्ही ओबीसीमध्ये घुसलेलो आहोत आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही पूर्ण घुसणार आहोत. ह्या दोन्ही प्रश्नाचं खरं काय आणि खोटं काय? कारण दोघेही वन टाइम खरं बोलू शकत नाही किंवा वन टाइम खोटं बोलू शकत नाही. कोणतरी एक जण खोटं बोलतंय आणि कोणतरी एक जण खरं बोलतंय. आणि याच्या पलीकडे जाऊन जो ग्रामीण भागातला ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, SBC, छोटे छोटे समूह, शिक्षक, नोकरदार, एज्युकेशनच्या म्हणजे कोण दहावीला आहे कोण नववीला आहे, त्याची ऍडमिशन प्रोसेस आहे, ही सगळे बांधव आमचे जे सामाजिक मागास आहेत या लोकांचं पुढं काय होणार या दृष्टिकोनातून त्यांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था आहे, तो नाराज आहे, तो निराश आहे आणि एका बाजूला दहशत निर्माण केली जाते निवडणुकांच्या माध्यमातून वगैरे वगैरे. आणि महाराष्ट्रानं ही दुरी पहिल्यांदा पाहिली, कारण ओबीसी हा शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, डोंगर दऱ्यामध्ये राहणार आहे, कामगार आहे, ऊसतोड कामगार आहे. या माणसांना मेन प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटनं 12 करोड जनतेचं दायित्व घ्यावं, फक्त ठराविक वर्गाचं दायित्व घेऊ नये. ठराविक लोकांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालू नये, आरोप आहे माझा, मी थोडंसं बोलतोय. आणि ठराविक लोकांकडं पूर्णपणे दुर्लक्ष करावं.
काय आहे म्हणूनच आम्ही आलो इथे.
सर्वांना 2 मिनिट, 2 मिनिट.
2 मिनिट सर्वांना आव्हान आहे.
सर्व बांधवांना विनंती आहे.
2 मिनिट.
माझी विनंती आहे बांधवांनो, ऐका, आपण या ठिकाणी उपोषण जे ते आपल्या आलेलं आहे.
हे बघा, प्राध्यापक Laxman Hake सर आपल्या ओबीसी बांधवांचं म्हणणं काय आहे, आपली मागणी काय आहे हे मांडत आहेत.
सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे, आपल्याला
तुम्हा सर्वांना विनंती आहे की प्राध्यापक Laxman Hake सर बोलत आहेत तर त्यांचं आपण सगळेजण शांततेत ऐकून घ्यावं.
माझी विनंती आहे, हाके सर बोलत आहेत ना, आपण जर खरंच ओबीसी आणि हाके सरांचे समर्थक आहेत तर हाके सरांचं ऐका आपण शांततेनं. माझी विनंती आहे आपल्याला, जर हाके सर बोलत असताना आपण गोंधळ करतात.
आणखी 2च मिनिट फक्त, 2 मिनिट,
मी जबाबदारीने बोलतो या ठिकाणी, हाके सर बोलत असताना गोंधळ करतायत म्हणजे आपण हाके सरांचं समर्थन करत आहोत का जरा?
2 मिनिट. साहेब, साहेब, maharashtra तील आमच्या या OBC, VJNT, SBC या बांधवांचा हा रोष आहे, ही भावना आहे. Laxman Hake हा मोठा माणूस निश्चित नाही, त्याची मला खात्री आहे. पण आम्ही दोघं उपोषण करते, आम्ही खूप कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये नाही आहोत, आम्ही सामान्य आहोत. पण आम्ही ज्या विषयावर बसलोय त्या विषयाला शासनानं प्राधान्य द्यावं आणि तुमच्या कुठल्याही शासकीय प्रतिनिधीमार्फत अगदी या इथल्या लोकांचे तहसीलदार असतील किंवा कलेक्टर साहेब असतील त्यांच्याकडे तुम्ही जरी लेखी निवेदन आम्हाला पाठवून दिलं, आमचे वरिष्ठ नेते, मी नेते मानतो ह्या लोकांना की ज्यांनी या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेतली, भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील किंवा जानकर साहेब असतील, प्रकाश अण्णा असतील, या सगळ्या लोकांनी एकत्रित बसावं. त्याचबरोबर आमचे इथले लोकलचे या गावातले बळीराम तात्या खटके, त्यांचे सगळे बंधू, या सगळ्या माणसांना किंवा आमच्या जालना जिल्ह्यातली काही लोक, या सगळ्या लोक तिकडे येतील, पण आम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळावी आणि ही उत्तरं नाही मिळाली तर हे आमचं उपोषण असंच चालू राहील. कारण संविधानाला थ्रेट्स पोहोचत आहेत.
अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या माणसांना तुम्ही जर गृहीत धरणार असाल, त्यांचा वाईस नाही, त्यांचा नेता नाही किंवा त्यांचा, आणि एखादा माणूस, बांधवांना माझी विनंती आहे की आपला एखादा माणूस ठामपणे भूमिका घेत असेल तर त्याचा चेहरा विद्रूप केला जातोय, त्याला बदनाम ठरवलं जातंय, त्याला खलनायक ठरवलं जातंय. माझी तुम्हालाही विनंती आहे, एकच वाक्य बोलेल लास्टचं, माझी तुम्हालाही विनंती आहे की आपल्या नेत्याची भूमिका समजून घ्या आणि आता हे तुमचं रिझर्वेशन वाचवण्यासाठी फुले शाहू आंबेडकर मानवतावादी, दयावादी, समतावादी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारे पुन्हा जन्माला आत्ताच्या ह्या पॉलिटिकलचं जे काही नॅरेट आहे पूर्ण देशामधलं, प्रोफेशनल लोक आहेत, निवडणुका जिंकण्याचं टेक्निक यांच्याकडे आहे, निवडणुका जिंकण्याचं व्याकरण या लोकांनी आत्मसात केलंय. तुमचं आमचं अंतकरणाकडे हे लोक लक्ष देत नाहीत आणि ही वेदना मला शासनासमोर मांडायची आहे. बाकी काही याच्यापेक्षा माझ्या भूमिका मी गेली 8 दिवस झालं आम्ही दोघं जण मांडत आलोय, तरी मायबाप सरकारनं 12 करोड जनतेचं आपण प्रतिनिधी आहोत, सरकार आहोत आणि कायद्याच्या सभागृहामध्ये गेलेल्या माणसांचं मी खूप मोठा घास घेतोय लहान तोंडी. ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं लोकप्रतिनिधी हे आपण एक शपथ घेतलेली असते, आपण ह्या सगळ्या लोकांच्या दायित्वाविषयी शपथ घेतलेली असते. तुम्ही एवढ्या सगळ्या लोकसंख्येचा आवाज त्याच्याकडे एवढं कसं दुर्लक्ष करू शकताय? एवढंच मी बोलेन, खूप बोलतोय असं मला वाटतंय. धन्यवाद.
Zee 24 taas.